महिला दिनानिमित्त महिला आरोग्य विषयक जनजागृती विषयावर फॅशन शोचे आयोजन. अलीकडे फॅशन शोचे पर्व फुटलेले आहे. 5-6 वर्षांच्या बालकांपासून 50शी गाठलेल्या महिला पुरुषांचेही फॅशन शो होत असतात. या सर्व फॅशन शो पेक्षा एक आगळा वेगळा सामाजिक बांधिलकी आणि महिला आरोग्य जनजागृती घडवणारा फॅशन शो कशिश सोशल फाउंडेशन सहकार्याने कशिश प्रोडक्शन घेणार आहे. रांका Miss Mrs Mister Global India या फॅशन शोमधून महिला आरोग्यविषयक जनजागृती करता येणार आहे, अशी माहिती कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष, पुण्याचे पॅडमॅन योगेश पवार यांनी सोमवारी पत्रकार परिषदेत दिली. पुणे श्रमिक पत्रकार संघ येथे झालेल्या पत्रकार परिषदेला कशिश सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश पवार यांच्यासह रांका ज्वेलर्सचे शिवम अरोरा, कशिश प्रोडक्शनच्या ब्रँड अँबॅसेडर स्नेहल नार्वेकर, केतकी शिरभावीकर, निलाक्षी जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. फॅशन शोविषयी माहिती देताना योगेश पवार म्हणाले, आपल्या सामाजिक कर्तव्याच्या जाणीवेतून कशिश सोशल फाउंडेशनचे सहकार्य कशिश प्रोडक्शनच्या वतीने यंदाच्या महिला दिनानिमित्त हा फॅशन शो आयोजित केला आहे. यामध्ये महिलांमध्ये स्वच्छता, मासिक पाळी आदी बाबत जनजागृती करण्यात येणार आहे. हा फॅशन शो 3 मार्च रोजी अल्प्रो मॉल, चिंचवड येथे पार पडणार आहे. या सामाजिक उपक्रमांबद्दल शिवम अरोरा म्हणाले, महिला आरोग्य जनजागृती करण्यासाठी योगेश पवार यांनी या फॅशन शोची संकल्पना मांडलेली आहे. ती तेजपाल रांका यांनी अतिशय महत्त्वाची वाटली. आपण समाजाचे देणे लागतो या भावनेतून आम्ही या फॅशन शोचा भाग आहोत. या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रत्येकाला स्पर्धकाला रांका ज्वेलर्सतर्फे फोटोशूट तसेच चांदीचे नाणे देण्यात येणार आहे. Jan Hakka Times सोबत संपादक आरती बाबर आणि उपसंपादक अकबर शिकलकर.